धुळ्यात बनावट पनीर कारखान्यावर छापा टाकण्यात आलाय. या कारवाईत तब्बल 300 किलो बनावट पनीर जप्त करण्यात आलं. या छाप्यात कारखान्यातून मोठ्या प्रमाणात रसायनं आणि इतर साहित्य देखील जप्त केलं गेलंय. दरम्यान दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नंदुरबार आदिवासी विकास विभागाच्या गणवेश खरेदीमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप सेना आमदार चंद्रकांत रघुवंशींनी नाव न घेता माजी आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावितांवर केला. 1 कोटींच्या वरची खरेदी न करण्याचा शासनाचा नियम असताना 114 कोटींच्या गणवेश खरेदीसाठी एकाच दिवसात मंत्रालयातून पैशांचं वितरण झाल्याचा आरोप करण्यात आलाय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नंदुरबारमध्ये येत्या 2 ते 3 दिवसात पावसाची शक्यता वर्तवली जाते. रब्बी हंगामातील काढणीसाठी आलेल्या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता देखील व्यक्त केली गेली आहे. तसंच नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी योग्य त्या उपाययोजना करण्याचं आवाहन कृषी विभागानं केलंय. नंदुरबारमध्ये आदिवासी प्रकल्पांतर्गत येणाऱ्या ठाणेपाडा आश्रमशाळेचं वीज कापण्यात आली आहे. आश्रमशाळेचे 4 महिन्यांचे 66,000 बिल थकलंय, मात्र त्यासाठी शासनाकडून कोणतंही अनुदान आलेलं नाही. आश्रमशाळेत 300 विद्यार्थी असून ऐन परीक्षेच्या काळात वीज खंडित केल्यानं विद्यार्थी त्रस्त आहेत. शनी शिंगणापुरात आज शनी अमावस्येनिमित्त भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. गर्दीनं भाविकांना चौथऱ्यावर जाऊन दर्शन घेण्यास मनाई करण्यात आली. संध्याकाळी 7 पर्यंत ही प्रवेश बंदी असेल. शनी शिंगणापुरात येणाऱ्या रस्त्यांवर 3 ते 4 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालंय.